नमस्कार, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खारट शंकरपाळी. तुम्ही त्याला मठरी देखील म्हणू शकता. त्यासाठी आपण इथे मैदा घेतलेला आहे आणि त्यात चवीनुसार मीठ टाकलं आणि ओवा हाताने चोळून त्यात टाकला. ओवा चोळून टाकल्याने त्याला चव छान येते. त्यानंतर एक स्पून कलोंजी घेतली आणि कसुरी मेथीसुद्धा हाताने व्यवस्थित क्रश करून त्या पिठामध्ये टाकली. त्यानंतर त्याच्यात तेलाचं मोहन टाकायचं, वर ते चमच्याने मिक्स करायचं, कारण तेल गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मळल्यानंतर ते 20 मिनिट तसंच राहू द्यायचं. तुम्ही यामध्ये थोडंसं जिरं पण ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आणि पोळी लाटायची. त्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारात त्याचे शंकरपाळीचे काप बनवून घ्यायचे. पारे पाडण्याची अजून एक पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवते. एक पोळी लाटून घ्यायची आणि ती नंतर व्यवस्थित फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर ती परत एकदा पोळीसारखी लाटून घ्यायची आणि त्याचे काप करायचे. असं केल्यामुळे शंकरपाळीला व्यवस्थित लेयर येतात आणि ते छान दिसतात. काटेरी चमच्याने तुम्ही छिद्रेसुद्धा पाडू शकता. यामुळे शंकरपाळी एकदम कुरकुरीत होता आणि चवीला खूप छान आणि खुसखुशीत लागतात. तेल मध्यम आचेवर गरम करून त्यात सगळे शंकरपाळे टाकायची आणि व्यवस्थित मंद आचेवर तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपले शंकरपाळे छान असे रेडी झालेले आहेत. तुम्ही कोणत्याही पद्धतीने लाटले तरी शंकरपाळे व्यवस्थित कुरकुरीत आणि चविष्ट होतात. त्यामुळे तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीनुसार तुम्ही शंकरपाळे बनवू शकता. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की शंकरपाळी कशी झाली आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.